नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता मम्मी साहेबांनी त्या बलमाच्या तोंडात मारलेलं असतं आणि तो बलमा दारू पिलेला असतो. तर आता त्यांना चित्रकार समजून सांगतात की शांत हो माया, अगं काय करते तू, तो दारू पिलेला आहे पण तू नाही ना, तू शांत हो असं म्हणतात. आणि आता तिथून लगेच बलमा निघून जातो. तर इकडं सकाळी मंजूच्या आईचे भेटायला येते, तर मंजूच्या आईला पण समजतं की मंजूला घराबाहेर काढून दिलं आहे. तर आता अमृता म्हणते आता कुठं गेली असेल दिदींची दाजी. तर आता लगेच ती शोधायला निघतात. तेवढ्यात मंजूच्या आईला चक्कर येतात आणि ती खाली पडते. तर आई लगेच अमृता म्हणते आई आई काय झालं तुला, अगं काय झालं. तर आता लगेच जी आत्याबाई आहे ती काही पण मंजूबद्दल घाणघाण बोलत असते. तर आता लगेच अमृता म्हणते अगं आत्ते काही पण बोलू नकोस ना आमच्या दिदीविषयी, अगं इथं आईला काय झालं ते बघ ना अगोदर, तू काही पण बोलते, तुला काही समजतं का नाही, अगं वेळ काय आहे, माझ्या आईची तब्येत बघ ना कशी आहे. तर आता लगेच त्यांना ती म्हणते थांब आई मी सत्यदाजीचा ॲड्रेस घेते आणि ती ॲड्रेस घेऊन त्या ॲड्रेसवर जाते. तर आता सत्या बाजार आणायला गेलेला असतो आणि मंजू घर आवरत असते, आवाज देते आणि लगेच आता मंजू बाहेर येते आणि म्हणते की आई तुम्ही इथे या ना. तर आता लगेच सत्या म्हणतो की या ना आई, तुम्ही इथे कसे आलात, बरं आहेत ना तुमचं. तर लगेच आता मंजूला खूप बोलते, म्हणते की अगं मंजू अगोदर आम्हाला कळवायचं ना तुम्ही इथं आहात, अगं मला किती टेन्शन आलं तर माहिती का कुठं गेले असेल. तर आता लगेच मंजू म्हणते की आई काळजी करू नको, आम्ही इथं ठीक आहोत. तेवढ्या तिथं आता सवी पण येते आणि सवी येऊन सत्याला म्हणते की सत्या मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर सत्या म्हणतो काय गं सवे, काय झालं मला सांगशील का नीट. तर आता लगेच सवी म्हणते की अरे तुझा मित्र नाही का तो बलमा दादा, त्याला नाही का मम्मी साहेबांनी खूप मारलं आहे, कारण की तो दारू पिऊन काही बोलत होता माहिती का, मम्मी साहेबांना तुला घराबाहेर काढून दिलं आहे म्हणून. तर आता लगेच सत्या म्हणतो की तो बलमा दारू पिलेला होता पण मम्मी साहेब नाही ना, का मारलं असेल तिने त्या बलमाला असं म्हणतो. आणि तो म्हणतो की थांब आता मी सोडणार नाही या मम्मीला. तर आता तो लगेच हाताची बाई माग करतो आणि लगेच जायला निघतो. तर लगेच मंजू म्हणते की सत्या थांब, तू असं करू शकत नाही आहे, ते मम्मी साहेबांनी रागाच्या भरात केलं आहे आणि सत्या बलमा पण दारू पिलेला होता ना, त्यामुळं काही चूक नाही, एवढं जाऊ दे मरू दे. इकडं मम्मी साहेब म्हणतात की माझ्याशी पंगा माया सुर्वेशी पंगा तर अख्ख्या सातारा दंगा असं त्या म्हणतात आणि म्हणतात की निळवटला सोडायचा नाही आता असं त्या बोलत असतात. बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की काय ट्विस्ट घडतो हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.